नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही एक विषय असा मांडलेला होता किंवा मुद्दा उपस्थित केलेला होता की आरक्षणाच्या दगडावरती सगळ्याच नावा फुटणार आहेत आणि त्याचा पुरावा प्रत्यक्ष या सगळ्या विरोधी पक्षांनी महाराष्ट्र शासनाने म्हणजे सरकारने जेव्हा एक बैठक बोलवली होती आरक्षणाच्या मुद्द्यावरती आणि तेव्हा हे सगळे विरोधी पक्ष गायब झाले, हे त्या बैठकीला गेलेच नाही. म्हणजे तुम्ही बघा, संसदेमध्ये विधिमंडळामध्ये वारंवार बोंब काय उठवली जाते, विरोधी पक्ष सक्षम पाहिजे. दुसरी गोष्ट असते की विरोधी पक्षांना विश्वासात घेतलं जात नाही. तिसरा मुद्दा असतो की आम्हाला काही सांगितलं जात नाही. आता जेव्हा हे सगळ्यांच्या समोर आहे की आरक्षणाच्या मुद्द्यावरती सर्व पक्षाची सहमती असावी आणि तो मुद्दा तशा पद्धतीने मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो समोर जावा. काय झालं, सरकारने जी बैठक बोलवली त्याला हे जायलाच तयार नाहीत, फक्त हे रस्त्यावरती उतरून गोंधळ करायला तयार आहे. आजचे जे विरोधी पक्ष आहेत महाराष्ट्रातले, महाविकास आघाडी आणि ते घटक पक्ष, हे सगळे शरद पवारांच्या नेतृत्वामध्ये अतिशय जाती असं राजकारण करते. आम्ही आरोपच करतो सरळ सरळ, ज्याचा पुरावा प्रत्यक्ष या लोकसभेच्या मतदार निवडणुकीमध्ये दिसून आला. जिथे जिथे मराठा उमेदवार आहे ठरून ठरून तो निवडून द्यायचा. अगदी सत्ताधारी सध्याचे जे आहेत ते आपले विरोधक असले तरी जर मराठा असेल तर निवडून द्यायचा. ह्या छत्रपती संभाजीनगरचं उदाहरण अतिशय ज्वलंत आहे. संपूर्ण मराठवाड्यात एकूण जागा 8 पैकी 7 जागा खुल्या आहेत, एक जागा राखीव जागा लातूरची बाजूला ठेवली. या 7च्या 7ही जागी मराठा उमेदवार निवडून आलेले आहेत. 6 जागी तुमच्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये राग होता म्हणून तुम्ही विरोधकांना निवडून दिला आपण समजू शकतो, पण या छत्रपती संभाजीनगरमध्ये विरोधकांनी नॉन मराठा उमेदवार चंद्रकांत खैरेच्या रूपानं दिलेला होता किंवा इम्तियाज जलीलच्या रूपानं दुसरा एक उमेदवार पर्याय उपलब्ध होता, पण तो निवडला गेला नाही. त्यांच्या दृष्टीनं विरोधकांचा असलेला सत्ताधारी संदीपान भुमरे पाटील मराठा उमेदवारच निवडून दिला गेला. इतकं जातीय विष कालवलं गेलेलं आहे. म्हणजे जसं ते मुसलमानांच्या बाबतीमध्ये आहे होतं की प्रत्यक्ष कोणाला निवडून द्यायचा हा मुद्दाच नाही, कोण पाडू शकतं, भाजपला पाडू शकणाऱ्या ज्या उमेदवाराच्या पाठीमागं स्वतःचा मुसलमान नसला तरी चालेल. ह्या पद्धतीचं विष हे सत्ताधारीच्या विरोधामध्ये आत्ताचे सध्याचे जे विरोधक आहेत महाविकास आघाडीतले त्यांनी पेरलेलं होतं. त्याचा परिणाम म्हणून ज्या पद्धतीचं ध्रुवीकरण या निवडणुकीमध्ये दिसून आलं, हे सगळं टाळण्यासाठी म्हणून जेव्हा सरकारनी, सरकारी पक्षांनी, सत्ताधाऱ्यांनी आपणहून एक बैठक बोलवली, या बैठकीमध्ये तुम्ही तुमचे प्रतिनिधी पाठवून सामील होऊन एक सकारात्मक असं चित्र सगळ्या समाजासमोर दाखवणं भाग होतं.
ज्या देवेंद्र फडणवीस यांच्या नावानं यांनी वाटेल तितक्या शिव्या दिल्या, जातीय शिव्या दिल्या, कौटुंबिक पातळीवरती जाऊन अतिशय घाणेरडे शब्द उच्चारले, आरक्षण मागतोय तुझी बायको नाही असं म्हणणारे लोक, त्या देवेंद्र फडणवीसांनी किमान हायकोर्टपर्यंत तरी टिकणारं मराठा आरक्षण देऊन दाखवलेलं होतं. तेव्हा बोंब काय केली की बामणी का बाय म्हणून, म्हणजे जो प्रत्यक्ष आरक्षण देतो काहीतरी टप्प्यावरती तरी ते आरक्षण टिकतं असं म्हणून त्याच्या नावानं बोंब मारायची. आणि जेव्हा व्यापक सहमती व्हावी म्हणून या नवीन सत्ते म्हणजे जे सत्तेमध्ये आहे तिथे मुख्यमंत्रीपदी मराठाच आहे, दुसरा उपमुख्यमंत्री मराठाच आहे, आणि तरी शिव्या कोणाला द्यायच्या? तिसरा जो त्याच्यातला प्रमुख असा जो घटक आहे देवेंद्र फडणवीस, कारण की त्या जातीमुळे शिव्या द्यायच्या. आणि जेव्हा की प्रत्यक्ष बैठक आयोजित केलेली होती या प्रश्नावरती, तेव्हा त्याला बहिष्कार टाकायचा. म्हणजे विरोधकांचं तर हे काय म्हणता येईल व्यवच्छेदात्मक लक्षण होऊन बसलेलं आहे. बाहेर आरडाओरडा करायची की आम्हाला संसदेमध्ये बोलू दिले जात नाही, आमचे माईक बंद केले जातात, भाषण करू दिले जात नाही, संधी दिली जात नाही. जेव्हा प्रत्यक्ष संधी मिळते तेव्हा काय करायचं? एक तर वाटेल तसं बोलायचं. राहुल गांधी ज्या पद्धतीनं हिंदू विरोधामध्ये बोलले, नाहीतर वॉकआउट करून निघून जायचं, बहिष्कार टाकून निघून जायचं. हे कमी पडलं म्हणून की काय, जेव्हा बैठका होतात, किरण रिजिजू जे आता प्रत्यक्ष पार्लमेंट अफेअर्स मंत्री आहेत त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की सभापतीच्या निवडीच्या बाबतीमध्ये मल्लिका खडग्यांशी मी स्वतः वैयक्तिक बोललेलो होतो. प्रोटेम स्पीकरच्या बाबतीमध्ये या सगळ्याची त्यांची मुलाखत आहे, तुम्ही जरूर पहा किरण रिजिजू यांची. आताही महाराष्ट्रामध्ये सुद्धा याच पद्धतीनं संवाद साधण्याचं जे सगळं काम जेव्हा जेव्हा सत्ताधाऱ्यांकडून केलं तर सत्ताधारी काय आणि कसे ते आपण बाजूला ठेवतो. प्रत्यक्ष जेव्हा सत्ताधाऱ्यांकडून संवाद साधण्याचं काम केलं जातं त्यावेळी तुम्ही पाठ फिरून निघून जाता आणि पत्रकारांच्या समोर मात्र बोंबा असं मारता की सरकार कसं वागतंय. आरक्षणाच्या प्रश्नी सगळ्यात जास्त गोची सध्या आता विरोधकांची होऊन बसलेली आहे. आपण महाराष्ट्राचा विचार करूयात. ह्या ज्या विरोधकांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती बैठकीत गेली नाहीत ना, त्याच्या बाबतीतच बोलतो मी. आज सगळ्यात जास्त गोची होऊन बसलेली की तुम्ही आरक्षण देता कसं ते सांगा, तुमची भूमिका सांगा काय, सरकार बाजूला राहील. प्रत्येक पक्षाने, सदानंद मोरेंनी मागच्या आम्ही व्हिडिओत म्हटलं उपस्थित केलेला मुद्दा फार गंभीर आणि महत्त्वाचा आहे. प्रत्येक पक्षाला विचारायला पाहिजे की तुम्ही कसं आरक्षण देता सांगा. 15 वर्षापूर्वी इथे जेव्हा हाच विषय समोर उपस्थित झालेला होता, शरद पवारांची तेव्हा सत्ता होती, त्याच्या आधीची गोष्ट आहे मला वाटतं. शालिनीताई पाटीलला तुम्ही का काढून टाकलं पक्षातून? कारण की मराठा आरक्षणाचा मुद्दा उपस्थित केला होता. मग नंतर मराठा सगळ्या आरक्षणाच्या चळवळीला कोणी गती दिली? तुम्हीच दिली. आता हे वातावरण कोण पेटवते? तुम्हीच पेटवतात. 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये जेव्हा महाविकास आघाडी सरकार होतं तेव्हा त्यांनी ह्या सगळ्या आरक्षणाच्या मुद्द्यावरती काय केलं, काय हालचाल केली होती? आता सगळ्यांनी हा प्रश्न कडकपणे प्रत्येक राजकीय पक्षाला विचारायची वेळ आलेली की काय तुमच्याकडे सांगा योजना. 50% पुढचं आरक्षण सर्वोच्च न्यायालय देणार नाही. शरद पवार सांगतात घटनेमध्ये बदल करा. घटनेमध्ये बदल कसे करायचे?
घटनेमध्ये बदल करायचे असतील तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे जाती आधारित जनगणना झाली पाहिजे, सगळ्यात मूळ मुद्दा असा आहे. सगळ्यांनी ठामठोकपणे आता हे कबूल करायची वेळ आलेली आहे की SC ST सोडून बाकी सगळं आरक्षण काढून टाकायची वेळ आलेली आहे. आरक्षणाचं धोरण हे अतिशय घातक ठरलेलं आहे. मंडल आयोग सगळ्यात जास्त मंडल आयोग आहे. या सगळ्यामुळे जे प्रश्न निर्माण झालेले देशभरामध्ये, तुम्ही कायमस्वरूपी त्या देशाला कित्येक वर्ष मागं ढकलून दिलं. विश्वनाथ प्रताप सिंगांनी सरकारने केलेली सगळ्यात मोठी भयानक चूक म्हणजे मंडल आयोग लागू केला आणि आरक्षण लागू केले ती. SC ST शिवायचे इतर सगळ्या आरक्षणाला आपल्या घटनेच्या ह्याच्यानुसार कसलाही अधिकार नाहीये, कसल्याही पद्धतीची नैतिकता नाहीये ही. ज्या ज्या समाजाच्या बाबतीमध्ये तुम्ही बोलता आहात त्यांचे जे आर्थिक प्रश्न मागासलेपणे दूर करण्याचे मार्ग सगळे पूर्णतः वेगळे आहेत. मराठा समाजाचे वेगळे आहेत, OBC समाजाचे वेगळे आहेत. ह्याचा पर्याय, ह्याच्यासाठी उपाय म्हणून आरक्षण नाही, हे सगळ्यांनी आता ठामठोकपणे सांगायची वेळ आलेली आहे. हे माहिती आहे यांना. सत्ताधाऱ्यांना कोंडीत पकडण्यासाठी म्हणून तुम्ही आरडाओरडी करता, पण जेव्हा प्रत्यक्षामध्ये विचार विनिमयासाठी समोरासमोर बसायची वेळ येते तेव्हा मात्र तुम्ही पाठ दाखवता. इथंच तुमचं बिंग उघडं पडलेलं आहे. शरद पवारांवरतीच ही आता जबाबदारी आहे, कारण की महाविकास आघाडीचं बाळंतपण त्यांनीच केलेलं होतं. त्यांच्याच मांडीवर बसून उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झालेले होते. आज जेव्हा सत्ताधाऱ्यांनी आरक्षणाच्या प्रसंगी जी बैठक बोलवली, तुम्ही किंवा तुम्ही स्वतःची बैठक बोलवा आणि तुम्ही धोरण जाहीर करा काय ते. या सगळ्या विरोधकांना, सत्ताधाऱ्यांना तर खडसावून सवाल विचारा, त्याच्यात काय प्रश्नच नाही, ते तर जास्त दोषी आहेत. आज विरोधकांना खडसावून विचारायची वेळ आलेली की आरक्षणाच्या प्रश्नावरती तुमची भूमिका काय आहे. फक्त केवळ मी राजकीय पक्षाबद्दल बोलत नाहीये, तथाकथित विद्वान आणि पुरोगामी लिब्रांडू सगळे जे आहेत ना, या सगळ्यांना जे जे कोणी OBC आरक्षणाच्या बाजूनं आहे त्या सगळ्यांना माझा प्रश्न आहे की मुळात हे आरक्षण नैतिक कसं आहे हेच मला समजून सांगा. SC STच्या आरक्षणाला जी नैतिकता आहे, जो त्याला आधार आहे, तुमच्या जाती व्यवस्थेमध्ये ज्या जाती जाणीवपूर्वक खाली ठेवल्या गेल्या होत्या, गावगाड्याच्या बाहेर काढल्या गेलेल्या होत्या, त्याच्यासाठी त्यांना ते आरक्षण दिल्या गेलेलं आहे. बाकी कुठल्याही बहुजन समाजाला, बाकी कुठल्याही इतर मागास OBC असं ज्याला म्हणतो त्यांना, किंवा SEBC काही नावं द्या, या सगळ्यांना, कुणबी, मराठा, सगळे सगळे ह्याच्यातल्या कुठल्याही आरक्षणाला कुठलाही नैतिक आधार नाही. झुंडशाही करून तुमच्या संख्येचा बळाचा वापर करून घेऊन जर तुम्ही यांचे हात पिरगळणार असाल तर याचा सगळ्यात जास्त तोटा जो बहुजन समाज आहे त्यालाच होणार आहे. आताही SC STचं जे आरक्षण आहे त्या आरक्षणानं त्याही वर्गातल्या फक्त मोजक्याच लोकांचा आणि मोजक्याच कुटुंबांचा फायदा झालेला आहे. सगळ्या समाजाला ते फायदेशीर ठरावं अशी जी संकल्पना होती ती केव्हाच मोडीत निघालेली आहे.
आत्ताचा जो खुला वर्ग आहे ओबीसी सगट, यांचं भलं होण्यासाठी आरक्षण हे कुठल्याच अर्थाने फायदेशीर नाही, कुठल्याच अर्थाने फायदेशीर नाही. जसं सरकारी नोकरीचं आम्ही म्हणत आलेलो आहोत, 3% पुढे तुमची सरकारी नोकरी जात नाही. 3 कोटी, 3% पण नाही, 3 कोटी फक्त सरकारी नोकरी 140 कोटीमधली. काय प्रमाण पडतं मला तुम्ही सांगा ते सगळं. टक्क्या 2 टक्क्याच्या लोकांसाठी तुम्ही इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळं सांगायला लागलात, करायला लागलात आणि सगळं असं आव आणलं जातं की ते जसं काही महत्वाचं आहे. नाही, कुणीतरी ठामपणे सांगायची वेळ आहे. राजकीय पक्ष कसे डांबरट आहेत आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पण बाकीचे जे विचार करणारे आहेत, बाकीचे जे लिहिणारे आहेत, बाकीचे जे स्वतःला धोरण म्हणून घेतात ते आहेत, त्यांनी तरी याचं उत्तर द्यावं की कुठल्याही पद्धतीनं आरक्षण हे कसं फायदेशीर ठरलेलं सांगा. आज या सगळ्या राजकीय पक्षांना त्यांना तर आपण प्रश्न विचारूतच, पण त्याहीपेक्षा मी जो दुसरा मुद्दा उपस्थित करतो आहोत तो जे जे कोणी ओबीसी आरक्षणाचे आणि नंतरचं मराठा आणि बाकी कुणबी या सगळ्या आरक्षणाचे समर्थक आहेत त्या सगळ्यांना हा खडसावून प्रश्न विचारायची वेळ आलेली आहे की आता तरी डोळे उघडणार की नाही. हा जो सगळा मार्ग आहे तो निव्वळ गर्तेत जाणारा, खड्ड्यात जाणारा मार्ग आहे. आधुनिक काळामध्ये, आधुनिक तंत्रज्ञानामध्ये हे सगळं खुलीकरण आल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणात बाजारपेठ जगभरातली खुली होत चाललेली असताना, खुली झालेली असताना, बाजारपेठ विकसित झालेली असताना, अतिशय कितीतरी नवीन विषय समोर येत असताना तुम्ही जर हे आरक्षणासारखं जुनी चिंधी जिचा काहीच उपयोग नाही ती जर पुन्हा पकडून ठेवणार असाल तर त्याचा काहीही उपयोग होणार नाही. आपण विकासाच्या रस्त्यावरती एक इंच पण पुढे जाऊ शकत नाही. या विरोधकांनी याचं उत्तर द्यावं. ह्यांनी बैठकीला न जाऊन हे सिद्ध केलेलं आहे की सिर्फ हंगामा खडा करना मेरा मकसद है, बाकी काहीच नाही. म्हणजे तो शेर असा होता दुष्यंतचा की मेरी कोशिश है की ये सूरत बदलनी चाहिए, सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, मेरी कोशिश है की ये सूरत बदलनी चाहिए. तर इथं उलट झालेलं, सिर्फ हंगामा खड़ा करना ही मेरा मकसद है, मैं नहीं चाहता की ये सूरत बदलनी चाहिए, असं यांचं होऊन बसलेलं आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.